रामकृष्ण हरी. वास्तुशास्त्रात मिठाच्या पाण्याने फरशी पुसण्याचे अनेक चमत्कारिक फायदे सांगितले आहेत. मिठाकडे आपण केवळ अन्नाची चव वाढवणारा पदार्थ म्हणून पाहतो, मात्र स्वयंपाकघरातील हे मीठ तुमच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी घेऊन येते हे अनेकांना माहीत नसेल. मिठामध्ये नकारात्मक ऊर्जा बाहेर टाकण्याची शक्ती असते. त्यामुळे मिठाचे अनेक फायदे आहेत ज्याचा उपयोग करून आपण आपले भाग्य चमकवू शकतो. ते कसे हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहूयात. जेवणाची चव वाढवणारे मीठ हे आयुष्यात देखील रंग भरण्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे हे अनेकांना माहीत नसेल. मिठाशिवाय जसे जीवन बेचव असते तितकेच मिठाचे महत्त्व हे वास्तुशास्त्रात देखील पाहायला मिळते. मिठाच्या पाण्याने जर घरातील फरशी पुसली तर त्या घरातील व्यक्तीचे भाग्य उजळते, आयुष्यात सुखशांती येते असे वास्तुशास्त्र सांगते. याचे कारण म्हणजे मिठात निगेटिव्ह एनर्जी बाहेर टाकण्याची क्षमता असते असे म्हणतात. म्हणूनच एखाद्या व्यक्तीला नजर लागली तर त्याची नजर मिठाने उतरवली जाते. तुमच्या घरातील नजर म्हणजेच नकारात्मकता देखील मिठाच्या या साध्या उपायाने नष्ट होऊ शकते. पाहूयात कसे करायचे हे मिठाच्या पाण्याने फरशी पुसण्याचे उपाय आणि त्याचे फायदे. एक, सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्ही घरातील फरशी पुसाल तेव्हा फरशी पुसण्याच्या पाण्यात थोडे सैंधव मीठ टाकावे. या मिठाच्या पाण्याने तुम्ही घरात पोछा लावावा. यामुळे होते काय तर घरातील ही जी न काही नकारात्मक ऊर्जा असेल ती बाहेर जाते. असे म्हणतात की मिठामध्ये निगेटिव्ह ऊर्जा शोषून घेण्याची क्षमता असते. त्यामुळे घरातून ऊर्जा वाईट शक्ती बाहेर पडते. लक्ष्मी देवीची कृपा होऊन देवी आपल्या घरात वास करू लागते. जेव्हा लक्ष्मी देवीची कृपा मिळते तेव्हा आर्थिक स्थैर्य येते, घरात समृ समृद्धी धनसंपत्ती येऊ लागते असे मानतात. दोन, घरात जर एखादी व्यक्ती आजारी असेल तर यावेळी देखील घरात मिठाच्या पाण्याने फरशी पुसावी. त्या व्यक्तीसोबत जी वाईट शक्ती असेल किंवा कोणत्याही प्रकारची नकारात्मकता असेल तर दूर होण्यास मदत होते. त्यामुळे विशेष करून जी व्यक्ती आजारी असेल तिच्या बेडरूममध्ये मिठाच्या पाण्याने फरशी पुसावी. तीन, मिठाच्या पाण्याने फरशी पुसल्यास घरातील वातावरण देखील ताजेतवाने होते. घरात एक वेगळ्याच प्रकारचे प्रफुल्लित आणि प्रसन्न वातावरण पाहायला मिळते. हे होते कशाने तर घरातील वाईट ऊर्जा बाहेर गेल्याने घरात सकारात्मकता येते. ज्यावेळी कुटुंबात सकारात्मकता येते त्यावेळी कुटुंबातील वातावरण आनंदी होते. घरात सुख आनंद येऊ लागतो. चार, मिठाच्या पाण्याने जेव्हा फरशी पुसतो तेव्हा त्या पाण्यामध्ये घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा सम सामावते. त्यामुळे फरशी पुसलेले पाणी अनेकजण आपल्या बाथरूममध्येच टाकतात. मात्र मिठाच्या पाण्याचा उपाय करताना फरशी पुसले पाणी चुकूनही आपल्या घरातील बाथरूममध्ये टाकू नये. हे पाणी घराबाहेर जाऊन झाडाला घालावे टाकावे. त्यामुळे घरातील निगेटिव्ह ऊर्जा बाहेर निघून जाते, ती घरात राहत नाही. तर मित्रांनो, ही सर्व होती माहिती. जर ती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी. धन्यवाद.